त्यांनी स्पष्ट केलेलं आहे या संदर्भात.
मला काय आपल्याकडे भारतात जो आता कुठे ते पहलगामला जो हल्ला झाला, मी ज्यावेळेला त्याच्यावरचं मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केलाय त्यांना जे अतिरेकी दहशतवादी जे कोणी असेल त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहायला पाहिजे. पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता जो अमेरिकेमध्ये 2 ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. हे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे. मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे. मला असं वाटतं की थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तानला काय बरबाद, अगोदरच बरबाद झालेला देश आहे तो, त्याला काय बरबाद करणार तुम्ही? आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाही आहेत. ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला आपण पर्यटक जिथे जात आहेत, इतकी वर्ष जात आहेत, तिथे सिक्युरिटी का नव्हती, हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्वाचे आहेत. आपल्या देशामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे. हे एअर स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हे काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं झालं की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कसं आहे, सरकारच्या चुका ह्या तुम्हाला दाखवल्याच पाहिजे. आज ज्या वेळेला हा प्रकार झाला, तो प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान त्यावेळेला सौदी अरेबियामध्ये होते, अर्धवट दौरा सोडला त्यांनी, तो दौरा सोडून ते बिहारला कॅम्पेनला गेले, कळलं का? बिहारला कॅम्पेनला गेले. मला असं वाटतं ते गोष्ट करायची गरज नव्हती. त्याच्यानंतर ते केरळामध्ये जाऊन तिकडे अदानीचं पोर्टचं उद्घाटन केलं. त्याच्यानंतर इकडे काहीतरी फिल्म इंडस्ट्रीसाठी काहीतरी वेवचा कार्यक्रम केला, तिकडे ते आले. इतकी जर गंभीर परिस्थिती आहे तर या गोष्टी टाळता आल्या असत्या. आणि त्याच्यानंतर येऊन ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग काहीतरी एअर स्ट्राईक करायचं, मला असं वाटतं की हे काही उत्तर नाही या गोष्टींवरचं. जे अतिरेकी आहेत, ज्यांनी हा हल्ला केलेला आहे, मला असं वाटतं त्यांना हुडकून काढणं, त्यांना त्यांचा बंदोबस्त करणं आणि संपूर्ण देशभर मला असं वाटतं की तुम्ही हे मॉक ड्रिल करण्यापेक्षा कॉम्बिंग ऑपरेशन्स करा जिकडे जिकडे तुम्हाला माहिती आहे. आज आपल्या देशामधला पोलीस दल आणि या सगळ्या लोकांना, खास करून मुंबई महाराष्ट्रामधल्या पोलीस दलाचं तर मी त्यांची प्रशंसाच करेन की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कुठे कोणत्या गोष्टी चालू आहेत आणि कुठे काय चालू आहे ते, कळलं का? आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाही आहेत आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय. मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही. आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत, हे ड्रग्ज येत आहेत कुठून, काय येत आहेत, हे मला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे.
लहान लहान पोरं आता ड्रग्ज घ्यायला लागली, शाळा कॉलेजमधली पोरं, ह्यांच्यापर्यंत ड्रग पोहोचतोय कसा, हे प्रश्न आत्ता सगळ्यात महत्वाचे आहेत. युद्ध हे काही आत्ता ह्याचं उत्तर नाहीये.
सर, या सगळ्यानंतर आता.
या एअर स्ट्राईकला operation sindoor असं नाव दिलेलं आहे.
नाही त्याला त्याला नाही ते प्रश्न परत मी तेच सांगतो ना, ह्याने हे काही नावं बिवं देऊन ह्याने काही भावनांचा काही विषय येत नाही.
भारतीयांच्या भावनिकतेशी जोडण्याचा प्रयत्न.
प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की बोलताय आणि इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काही आवश्यकता नव्हती. ठीक आहे
नवीन.
नाही.
आपण बघितलं, मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी एक वेगळी भूमिका मांडलेली आहे. मॉकड्रिल करण्यापेक्षा कोम्बिंग ऑपरेशन करा अशा प्रकारची भूमिका Raj Thackeray यांनी मांडली. एअर स्ट्राईक, मॉकड्रिल हे उत्तर नाही असं Raj Thackeray म्हणाले. ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला त्यांना शोधून काढलं पाहिजे, कोम्बिंग ऑपरेशन राबवलं पाहिजे. ज्यांनी दहशतवादी हल्ल्यानंतर युद्ध करणं किंवा एअर स्ट्राईक करणं हे त्यावरचं उत्तर नाही असंही Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. मॉकड्रिल करण्यापेक्षा कोम्बिंग ऑपरेशन करा, दहशतवाद्यांना शोधून काढा, ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला त्यांना संपवा अशा प्रकारचं उत्तर Raj Thackeray यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि त्यामुळे Raj Thackeray ंची काहीशी वेगळी प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहलगामच्या दहशतवादी हल्ला झाल्यानंतर मागच्या काही दिवसांमध्ये केलेले जे कार्यक्रम आहेत त्यावर सुद्धा Raj Thackeray यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मुंबईमध्ये झालेला कार्यक्रम असेल किंवा बिहारमध्ये झालेलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचाराचं केलेलं कॅम्पेन असेल, मुंबईमधला चित्रपटसृष्टी संदर्भातला एक कार्यक्रम असेल, या सगळ्या संदर्भात Raj Thackeray यांनी प्रश्न उपस्थित केले. जर परिस्थिती एवढी गंभीर होती तर पंतप्रधानांना हे कार्यक्रम टाळता आले असते असं Raj Thackeray म्हणाले.
दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता अमेरिकेमध्ये 2 ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. हे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे. मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे. मला असं वाटतं की थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तानला काय बरबाद, अगोदरच बरबाद झालेला देश आहे तो, त्याला काय बरबाद करणार तुम्ही? आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाही आहेत.
ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला आपण पर्यटक जिथे जात आहेत, इतकी वर्ष जात आहेत, तिथे सिक्युरिटी का नव्हती, हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्त्वाचे आहेत.
आपण बघतोय मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये दहशतवादी देशात शिरतात कसे असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केलेला आहे. ज्या दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला ते दहशतवादी अद्याप सापडलेले नाही आहेत. पंतप्रधानांनी त्या दहशतवादी हल्ल्यानंतर अनेक कार्यक्रम केले, सोहळे केले, हे कार्यक्रम सोहळे टाळता आले असते असंही Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे हजारो पर्यटक ज्या पहलगाम व्हॅलीमध्ये पर्यटनासाठी जातात त्या सगळ्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी सुरक्षा का नव्हती असा सवालही Raj Thackeray यांनी उपस्थित केलेला आहे.
Zee 24 Taas.